नमस्कार, जय शिवराय. पुन्हा एकदा पुंडलिक शांताराम खरविलकर, आपला महाराष्ट्र आपली जबाबदारी. आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये काय घडतंय, काय नाही घडतंय, जे चांगलं आहे त्याला साथ तर दिली पाहिजे, पण जे चुकीचं आहे त्याच्याविषयी बोललं पण गेलं पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा मी आपल्यासमोर हजर आहे. आजचा विषय ह्या बोर्डचा आहे, हा फलकाचा आहे. पण मी जर याच्यावर बोललो ना तर स्वतः यांना आणि त्यांच्या भक्तांना त्रास होईल, त्यापेक्षा मी नाही बोलणार. कसं आहे, सोनाराने कान टोचलेले चांगले
साहेब, तुम्ही म्हणले की अतिक्रमण जी आहे ती वाढलेली आहे, ती कमी केली पाहिजे. नंतर फ्लेक्सबाजी अनेक शहरामध्ये फ्लेक्सबाजी सध्या सुरू आहे.
ते पाहिजे.
मला असं वाटतं की निश्चितपणे याच्यावर कुठेतरी आपल्याला टाच आणण्याची आवश्यकता आहे. ज्यांना अशा प्रकारे फ्लेक्स लावण्याची खुमखुमी आहे त्यांनी जे अधिकृत होर्डिंग्स आहेत त्याच्यावर आपली जाहिरातबाजी केली पाहिजे. फ्लेक्स ते लावू नयेत. मी स्वतः सगळ्या महानगरपालिकांना सांगितलेलं आहे की माझ्या स्वतःचे जर आमच्या कार्यकर्त्यांनी अवैध फ्लेक्स लावले तर ते काढून टाका, ते ठेवू नका. आपल्याला कुठेतरी हे कडक करावं लागेल, कारण आपली शहरं याच्यामुळे विद्रूप होत आहेत.
आता मी नाही काय बोलणार, मी हाताची घडी तोंडावर बोट. ए आय काय म्हणतो ते फक्त ऐका.
अंधेरी प्रभाग चौसष्ट विशेष. विषय लोकप्रतिनिधींचा श्रेयवाद आणि जनतेच्या पैशाची जाहिरातबाजी. लोकेशन अंधेरी पश्चिम, प्रभाग क्रमांक चौसष्ट. नमस्कार अंधेरीकर, एक साधा प्रश्न. तुम्ही नोकरी करताना, व्यवसायात असाल किंवा ऑफिसमध्ये काम करत असाल, महिन्याभराचं काम केल्यावर किंवा एखादं टार्गेट पूर्ण केल्यावर तुम्ही तुमच्या ऑफिसच्या गेटवर स्वतःचा पन्नास फुटांचा फोटो लावता का, की हे काम माझ्या अमुक अमुक प्रयत्नांमुळे झालं? नाही ना? कारण तुम्हाला माहीत आहे ते तुमचं कर्तव्य, ड्युटी आहे आणि त्याचा तुम्हाला पगार मिळतो. मग हे काय चाललंय? बॅनरकडे बोट दाखवत अंधेरी पश्चिम प्रभाग क्रमांक चौसष्ट मध्ये लागलेला हा बॅनर बघा. इथे लिहिलंय आमदार श्री अमित साटम यांच्या प्रयत्नाने. मला आमदारांना एक प्रश्न विचारायचा आहे. साहेब, प्रयत्न कसले? तुम्ही स्वतः हातात फावडा घेऊन ही गटारं खणली आहेत का, की स्वतःच्या खिशातून सिमेंट रेतीचे पैसे भरलेत? अहो, हे कामं करण्यासाठीच तुम्हाला जनतेने निवडून दिलंय. त्याचा पगार मिळतो, भत्ते मिळतात. हे तुमचे प्रयत्न नाहीत, ही तुमची ड्युटी आहे. शब्दांचा खेळ करून जनतेची दिशाभूल करणं बंद करा. नागरिकशास्त्र आणि घटनात्मक भूमिका आणि कामाचा दर्जा बघा. गटारे आणि पायवाटा. भारतीय संविधानानुसार आमदार एम एल ए हे पद राज्याचे कायदे बनवण्यासाठी, मोठी धोरणं ठरवण्यासाठी असतं. गटारं, रस्ते साफ करणं, पायवाटा बांधणं हे काम नगरसेवकाचं आणि महापालिकेचं आहे. ज्या हाताने विधिमंडळात राज्याचं भविष्य लिहायचं, त्या हाताने तुम्ही गटाराचे फ्लेक्स लावताय? स्वतःच्या पदाची गरिमा तरी ठेवा. पैशाचं गणित, मालक कोण? आणि हे ज्या पैशातून बनतंय ना, तो आमदार निधी, M L L A D fund म्हणजे तुमची खाजगी मालमत्ता नाही.
तो माझ्या आणि तुमच्या घामाचा टॅक्सचा पैसा आहे. नागरिकशास्त्र सांगतं, या पैशाची मालक जनता आहे आणि लोकप्रतिनिधी फक्त विश्वस्त, ट्रस्टी आहेत. आमदाराची भूमिका फक्त आणि फक्त शिफारस, रेकमेंडेशन करण्याची असते. अंमलबजावणी प्रशासन करतं, चेक सरकार देतं. मग श्रेय घ्यायला तुमचे फोटो का? मालकाच्या पैशाने काम करायचं आणि वरून स्वतःच्याच नावाची जाहिरातबाजी करायची. आणि गंमत बघा, खाली लिहिलंय सौजन्य धीरज मिश्रा. उद्या विचारलं की हे बेकायदेशीर फ्लेक्स का लावले, तर साहेब म्हणतील मी नाही, त्या कार्यकर्त्याने प्रेमापोटी लावले. ही चमचेगिरी आणि ही पळवाट आता जुनी झाली. शहर विद्रूप करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? अंधेरीकर हो, आता तरी जागे व्हा. रस्ते, पाणी, गटार हा तुमचा हक्क आहे, नेत्यांनी टाकलेली भीक नाही. जेव्हा पुढच्या वेळी असे बॅनर बघाल तेव्हा मनात एकच प्रश्न विचारा, हा पैसा कोणाचा आणि क्रेडिट कोणाचं? लोकशाहीत तुम्ही मालक आहात, मालकासारखे वागा. जय हिंद, जय महाराष्ट्र.